आकाशवाणी मुंबई. राजेश शिरभाते राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. शिक्षण आणि नवोन्मेष क्षेत्रातल्या गुंतवणुकीसाठीच्या युग्म परिषदेचं प्रधानमंत्र्यांच्या हस्ते उद्घाटन. पहलगाम दहशतवादी हल्ल्याचा मुद्दा भारताने संयुक्त राष्ट्रसंघात उपस्थित केला. पहलगाम दहशतवादी हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर संसदेचं विशेष अधिवेशन घेण्याची विरोधी पक्षनेत्यांची मागणी. काश्मीर खोऱ्यातली 48 पर्यटन स्थळं पर्यटकांसाठी बंद ठेवण्याचा जम्मू काश्मीर सरकारचा निर्णय. आणि कॅनडातल्या सार्वत्रिक निवडणुकीत मार्क कार्नी यांच्या नेतृत्वाखाली लिबरल पक्षाची विजयाकडे वाटचाल. विकसित भारताच्या तंत्रज्ञानातल्या भविष्याशी संबंधित सर्व भागीदार युग्म या परिषदेत एकत्र आले आहेत, असं सांगत प्रधानमंत्र्यांनी भारताने तंत्रज्ञानाच्या क्षेत्रात केलेली प्रगती नमूद केली. युग्म या धोरणात्मक परिषदेला आज दिल्लीत भारत मंडपम इथं सुरुवात झाली. त्या परिषदेला प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी आज सकाळी संबोधित केलं. भारताची संशोधन क्षमता आणि डीप टेकमध्ये भारताची क्षमता वाढवण्यासाठी जे प्रयत्न होत आहेत, त्याला या परिषदेच्या आयोजनातून बळ मिळेल, असं ते म्हणाले. परिषदेच्या माध्यमातून आयआयटी कानपूर आणि आयआयटी मुंबई इथं कृत्रिम बुद्धिमत्ता, गुप्तवार्ता, जैवतंत्रज्ञान आणि वैद्यकशास्त्र यासाठीच्या भव्य केंद्राची सुरुवात होत आहे, असं त्यांनी सांगितलं. संशोधन स्तरावर भारताच्या प्रगतीचा आढावा घेताना त्यांनी भारतीय उच्च शिक्षण संस्थातून 2014 या वर्षात सादर झालेल्या पेटंटची संख्या 40,000 होती, ती आता 80,000हून जास्त झाल्याचं सांगितलं. नवीन शैक्षणिक धोरणामुळे भारताच्या शिक्षण पद्धतीत लक्षणीय बदल होत आहेत. भारताच्या उज्ज्वल भविष्यासाठी विद्यार्थी घडवण्याच्या दृष्टीनं नवीन शैक्षणिक धोरण राबवलं जात आहे, असं सांगत त्यांनी या धोरणाची वैशिष्ट्य आणि त्यातून शिक्षण क्षेत्रात होत असलेले बदल नमूद केले.
पीएम ई विद्या और दीक्षा प्लेटफॉर्म के तहत One Nation One Digital Education Infrastructure का निर्माण किया गया है. ये इंफ्रास्ट्रक्चर एआई बेस्ड है और स्केलेबल भी है. इसका इस्तेमाल देश की 30 से ज्यादा भाषाओं और 7 विदेशी भाषाओं में टेक्स्ट बुक्स तैयार करने के लिए हो रहा है. नेशनल क्रेडिट फ्रेमवर्क के जरिए स्टूडेंट्स के लिए अलग अलग विषयों को एक साथ पढ़ाना आसान हो गया है.
युग्म या परिषदेला सरकार, शैक्षणिक संस्था, उद्योग आणि नवोन्मेष परिसंस्थेतील अग्रणी उपस्थित आहेत. भारताच्या नवोन्मेष परिसंस्थेत खासगी गुंतवणुकीला प्रोत्साहन देणं, प्रमुख तंत्रज्ञानात संशोधन ते व्यावसायिकीकरण प्रक्रियेला गती देत शिक्षण, उद्योग आणि सरकार ही भागीदारी मजबूत करणं आणि त्यायोगे विकसित भारत @2047साठी राष्ट्रीय नवोन्मेषाच्या आराखड्याला चालना देणं हे या परिषदेचं उद्दिष्ट आहे.
वेव्ज 2025 परिषदेमुळे देशातल्या तरुणांना खूप लाभ होईल, असं माहिती आणि प्रसारण राज्यमंत्री डॉक्टर एल मुरुगन यांनी म्हटलं आहे. वेव्सच्या केंद्रस्थानी आजची तरुणाईच असून कौशल्य विकास, स्वयंउद्योजकता आणि जागतिक सहकार्य क्षेत्रातल्या नव्या वाटा यामुळे खुल्या होतील, असा विश्वास त्यांनी या संदर्भातल्या लेखात व्यक्त केला. देशातला माध्यम आणि मनोरंजन उद्योग आज 2.5 ट्रिलियन रुपयांपेक्षा जास्त असून सर्जनशीलता, नवोन्मेष नेतृत्व करायचं भारताचं ध्येय वेव्ज 2025 मधून अधोरेखित होईल. पहलगाम दहशतवादी हल्ल्याचा मुद्दा भारताने संयुक्त राष्ट्रसंघात जोरकसपणे उपस्थित केला आहे. पाकिस्तानचे संरक्षण मंत्री ख्वाजा आसिफ यांनी एक प्रकारे दहशतवाद्यांना पैसा आणि प्रशिक्षण पुरवल्याची कबुली दिली असल्याचं भारताच्या उपस्थायी प्रतिनिधी योजना पटेल यांनी काल सांगितलं. ख्वाजा आसिफ यांनी काही दिवसांपूर्वी एका दूरचित्रवाहिनीला दिलेल्या मुलाखतीत पाश्चात्य देशांसाठी पाकिस्तानने दहशतवादी संघटनांना आश्रय दिल्याची कबुली दिली होती, हे साऱ्या जगानं ऐकलंच आहे, असं त्या म्हणाल्या. पाकिस्तान उलट भारतावरच बेछूट आरोप करत असल्याबद्दल त्यांनी टीका केली. पहलगाम हल्ल्यानंतर जगातल्या अनेक देशांनी भारताला मजबूत पाठिंबा एकमुखानं दिल्याचं सांगून पटेल यांनी त्याबद्दल कृतज्ञता व्यक्त केली. पहलगाम हल्ल्यातल्या मृतांप्रती संवेदना प्रकट करण्यासाठी आज अमेरिकेतल्या भारतीय समुदायाकडून विविध ठिकाणी प्रार्थना सभा आयोजित करण्यात आल्या. न्यू जर्सीच्या एडिसन इथं 300 अमेरिकन भारतीयांनी या प्रार्थना सभेत भाग घेतला. कनेक्टिकट, कोलंबसमधल्या ओहियो, त्याचप्रमाणे Canada, Denmark, England, France, Finland, Germany आणि स्पेनमध्येही श्रद्धांजली सभांचं आयोजन करण्यात आलं. काँग्रेस अध्यक्ष आणि राज्यसभेतले विरोधी पक्षनेते मल्लिकार्जुन खरगे आणि लोकसभेतले विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी पहलगाम दहशतवादी हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर संसदेचं विशेष अधिवेशन घेण्याची मागणी केली आहे. तसं पत्र त्यांनी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांना लिहिलं आहे. दहशतवादाविरुद्ध देशाची एकता दर्शवण्यासाठी आणि मृतांच्या कुटुंबियांना न्याय मिळवून देण्यासंदर्भात चर्चा करण्यासाठी हे विशेष अधिवेशन बोलवण्याची मागणी या दोन्ही नेत्यांनी या पत्रात केली आहे. काँग्रेसच्या या मागणीवर भाजपानं टीका केली आहे. ही वेळ चर्चा करण्याची नसून पाकिस्तानला धडा शिकवण्याची असल्याचं ज्येष्ठ नेते अनुराग ठाकूर यांनी म्हटलं आहे. काँग्रेसने यासंदर्भात आधी आपली भूमिका स्पष्ट करावी, असं आवाहन भाजपा प्रवक्ता शहजाद पुनावाला यांनी केलं आहे. काँग्रेसच्या काही नेत्यांनी या हल्ल्यासाठी भारताला जबाबदार धरलं आहे, असं ते म्हणाले. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या मुंबई केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी मुंबईची सर्व बातमीपत्र www.newsonair.gov.in या आमच्या संकेतस्थळावर ऐकू शकता.
राष्ट्रीय बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. पहलगाम दहशतवादी हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर काश्मीर खोऱ्यातली 48 पर्यटन स्थळं पर्यटकांसाठी बंद ठेवण्याचा निर्णय जम्मू काश्मीर सरकारनं घेतला आहे. खोऱ्यात एकूण 87 पर्यटन स्थळं आहेत. इतर स्थळांना योग्य सुरक्षा पुरवल्याचं सरकारनं म्हटलं आहे. पहलगाम हल्ल्यानंतर काश्मीरात येणाऱ्या पर्यटकांची संख्या लक्षणीयरित्या घटली आहे. श्रीनगर विमानतळावरची प्रवाशांची वर्दळही कमी झाली आहे. कॅनडाच्या सार्वत्रिक निवडणूक निकालाचे कल आले असून मार्क कार्नी यांच्या नेतृत्वाखालील लिबरल पार्टी 167 जागांवर आघाडी घेऊन विजयाच्या उंबरठ्यावर पोहोचली आहे. तर पियर पॉयलिवर यांची कन्झर्वेटिव्ह पार्टी 145 जागांवर आघाडीवर आहे. कॅनडाच्या 343 सदस्यांच्या संसदेत बहुमत मिळवण्यासाठी 172 जागा जिंकणं आवश्यक आहे. त्यामुळे लिबरल पार्टी विजयाच्या जवळ पोहोचले. सक्षम आणि स्वतंत्र कॅनडाच्या निर्मितीसाठी नागरिकांनी तयार राहावं असं आवाहन कार्नी यांनी केलं आहे. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी कॅनडावर वर्चस्व गाजवण्याचा प्रयत्न केला तर त्यांना ते कधीही शक्य होणार नाही, असंही ते म्हणाले. IPL cricket स्पर्धेत आज दिल्ली कॅपिटल्स विरुद्ध कोलकाता नाईट रायडर्स हा सामना दिल्लीत रंगणार आहे. सामना संध्याकाळी 7:30ला सुरू होईल. काल झालेल्या सामन्यात राजस्थान रॉयल्सनं गुजरात टायटन्सचा 8 गडी राखून पराभव केला. गुजरात टायटन्सच्या 209 धावांना प्रत्युत्तर देताना राजस्थान रॉयल्सनं 25 चेंडू राखत हे आव्हान पार केलं. अवघ्या 14 वर्ष वयाच्या वैभव सूर्यवंशीनं 38 चेंडूत 101 धावा फटकावत सर्वात कमी वयात वेगवान शतक झळकवण्याचा विक्रम नोंदवला. वैभवनं आपल्या या तडाखेबंद खेळीत 7 चौकार आणि 11 षटकार लावले. महिला क्रिकेटमध्ये श्रीलंकेत सुरू असलेल्या तिरंगी स्पर्धेत आज भारताचा सामना दक्षिण आफ्रिकेबरोबर आहे. भारतानं नाणेफेक जिंकून प्रथम फलंदाजी करण्याचा निर्णय घेतला. 50 षटकांमध्ये भारताच्या 6 बाद 276 धावा झाल्या आहेत. प्रतिका रावळच्या 78 धावा हे भारताच्या डावाचं वैशिष्ट्य आहे. परशुराम जयंती आज साजरी होत आहे. यानिमित्त ठिकठिकाणी विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी परशुराम जयंतीच्या शुभेच्छा दिल्या आहेत. भगवान परशुराम यांचे आशीर्वाद प्रत्येकाचं जीवन धैर्य आणि शक्तीने भरतील अशी अपेक्षा मोदी यांनी समाजमाध्यमावरच्या संदेशात व्यक्त केली आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. शिक्षण आणि नवोन्मेष क्षेत्रातल्या गुंतवणुकीसाठीच्या युग्म परिषदेचं प्रधानमंत्र्यांच्या हस्ते उद्घाटन. पहलगाम दहशतवादी हल्ल्याचा मुद्दा भारताने संयुक्त राष्ट्रसंघात उपस्थित केला. पहलगाम दहशतवादी हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर संसदेचं विशेष अधिवेशन घेण्याची विरोधी पक्षनेत्यांची मागणी. काश्मीर खोऱ्यातली 48 पर्यटन स्थळं पर्यटकांसाठी बंद ठेवण्याचा जम्मू काश्मीर सरकारचा निर्णय. आणि कॅनडातल्या सार्वत्रिक निवडणुकीत मार्क कार्नी यांच्या नेतृत्वाखाली लिबरल पक्षाची विजयाकडे वाटचाल. याबरोबरच आकाशवाणी मुंबई केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी 3 वाजता आकाशवाणी मुंबईच्या प्रादेशिक बातमीपत्रात. नमस्कार.